दीपक सर आपल्याबरोबर आहेत. आपण बघतोय की आज ज्येष्ठ नेते शिवसेनेचे, पण दीपक सर नेमके आज कुठे हा प्रश्न विचारायला. सर, आज खरं तर मंत्रिपदाची खूप अपेक्षा होती तुमच्याकडनं, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं काम केलं, आज काय नेमकं झालं की तुम्हाला मंत्रिपद दिलं नाही?
नाही बघा, असं असतं की अनेक लोक इच्छुक असतात मंत्रिपदासाठी, त्याच्यामुळे ते वेगवेगळे कारनामे करत असतात, अनेक वेळेला बदनामीसुद्धा करतात. मी टी व्हीच्या अनेक चॅनलला बघितलं, मला तरी कोणी सांगितलं की या पेड न्यूज होत्या म्हणून, की एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये काय केलं नाही, मराठी भाषेमध्ये काय केलं नाही, मुंबईचा पालकमंत्री म्हणून काय केलं नाही. माझ्याकडे पुस्तकं आहेत काय काय केलं याची. शेवटी ज्यांना काम करता येत नाही ते दुसऱ्याची बदनामी करत असतात आणि ह्याच्यावर निर्णय झाला आहे असे मला वाटत नाही. पण मी लवकरच एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी माझ्या डिपार्टमेंटमध्ये काय काय केलं हे मी जनतेला महाराष्ट्राच्या कळलंच पाहिजे. कारण केवळ प्रवक्ता म्हणून मला घेतलं असं नाही, तर मागच्या टर्ममध्ये सुद्धा ज्यावेळेला मी राज्यमंत्री होतो होम डिपार्टमेंटचा आणि फायनान्स डिपार्टमेंटचा, आणि त्यावेळेला ज्यावेळेला परीक्षण झालं होतं त्यावेळेला राज्यमंत्र्यांमध्ये मी एक नंबरला होतो. आतासुद्धा फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांच्या नंतर किंवा दादांच्या नंतर नंबर लागायचा असेल तर पहिल्या चार पाचमध्ये शंभर टक्के माझा नंबर येणार, एवढं मी मनापासून काम केलं आहे, दिवस रात्र काम केलं आहे. परंतु मंत्रिमंडळ गठीत करत असताना रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो, अनेक लोकांना न्याय द्यायला लागतो, काही लोक न्याय नाराज होतील की अशी काळजी घ्यायला लागते. अशा वेळेला आपली लोकं थोडीशी मागे ठेवायला लागतात. आपण असं समजायचं की ज्या अर्थी मला मागे ठेवलं म्हणजे मला अधिकाराने माझ्याकडे बघतात मुख्यमंत्री महोदय किंवा शिंदे साहेब, आपला मनुष्य आहे, नाराज होणार नाही, आणि ते स्पिरिट आपण ठेवलं पाहिजे.
शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी खरं तर नाराजी उघडपणे जाहीर केलेली आहे, पण आपण बघतोय दीपक सर, Deepak Kesarkar कायम आलेले आहेत. इतर शिवसेनेच्या नेत्यांना, खास करून तानाजी सावंत यांना वगैरे तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, मी त्यांना भेटेन. बघा, ही चर्चा करायची, ही का उघड चर्चा करायची नसते. ते एक मोठे नेते आहेत, त्या विभागाचं ते नेतृत्व करतात, त्यांनी पुढच्या आपले इलेक्शन्स तोंडावर आहेत, त्यांनी चांगलं नेतृत्व केलं पाहिजे. अडीच वर्षानंतर त्यांना संधी मिळेल ना, का मिळणार
पण शिवसेनेच्या गोटात अजूनही आपण बघतो मंत्रिपद आज जाहीर होतील असं म्हणतात, पण शिवसेनेच्या गोटात थोडी नाराजी मंत्रिपदावरनं सुद्धा आहे.
नाही? का मंत्रिपदावर नाराजी आहे? हे बघा, असं असतं की एकतर कुठल्या ज्यावेळेला आपली युती असते त्यावेळेला कोणाला कुठली मंत्रिपदं जाणार ह्याचा आधी निर्णय व्हायला लागतो. त्याच्यानंतर ते जे मंत्रिपद आहे त्याला योग्य मनुष्य कोण आहे त्याचं सिलेक्शन करायला लागतं, आणि ह्याला थोडा तर वेळ नेत्यांना द्यायलाच लागतो. पाच वर्ष पुढे चांगला कारभार करायचा आहे.
आता सावंतवाडीकरांकडनं तुम्ही काय नेमकं, सावंतवाडीकरांच्या खूप अपेक्षा आहेत तुमच्याकडनं, आपण बघतोय की खूप कामं खरं तर आहेत बाकी, काय नेमकं तुमच्या मतदारांना सांगाल?
मंत्री म्हणून मी जे केलेली कामं माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी बघितलेली आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्राचा एक रेकॉर्ड आहे, जो जो मनुष्य, जो जो आमदार हा गृहराज्यमंत्री झाला तो पुन्हा निवडून आलेला नाही. तो रेकॉर्ड मी तोडला. गृहराज्यमंत्री असताना पुन्हा निवडून आलो.
आता शिक्षणमंत्री झाल्यानंतर पुन्हा निवडून आलो. आता मला जास्त वेळ हा माझ्या रिजनला दिला पाहिजे, कोकणाला दिला पाहिजे. आणि मी माझ्या इलेक्शनमध्ये सुद्धा जाहीर केलं होतं की निवडून आल्यानंतर मी मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की माझ्यावर महाराष्ट्राची जबाबदारी देण्याऐवजी कोकणची जबाबदारी द्या, कारण ती आमची भूमी आहे, त्यांनी आम्हाला जन्म दिला, त्यांनी आम्हाला मोठं केलं, त्याचं ऋण तर फेडलं फेडलंच पाहिजे. किती काय तुम्ही काम करत राहणार, शेवटी माणसाच्या वयाला सुद्धा मर्यादा असतात. ही टर्म माझी ही कोकणच्या विकासासाठी आणि मी ती करून दाखवेन.
पण मुंबई गोवा रोड हा कोकणचा जो अगदी सामाजिक प्रश्न आला, खरं तर कणकवलीपासून रोड चांगला आहे म्हणायला पाहिजे राजापूरपासून, पण त्याच्या आधीचा रोड अजूनही काम बाकी आहे.
हे बघा, मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे. हा रोड माझ्या जिल्ह्यातला, जेव्हा मी पालकमंत्री होतो आठ वर्षापूर्वी माझा रोड कंप्लीट केलेला आहे. त्यांनी त्यांनी इंटरेस्ट घेतला पाहिजे, त्या त्या पालकमंत्र्यांनी इंटरेस्ट घेतला पाहिजे, ताबडतोब तिथलं ॲक्विजिशन करून घेतलं पाहिजे, कामं करून घेतली पाहिजे. ज्याच्या ज्याच्यावर जबाबदारी आहे त्यांनी त्यांनी आपली जबाबदारी केली पाहिजे. केवळ त्या खात्याचेच मंत्री ते काम करतील असं गृहीत धरून चालणार नाही. तुमचं ॲक्विजिशन कंप्लीट असेल तर कॉन्ट्रॅक्टर तिथं काम करणार. दुसरी गोष्ट अशी आहे की कोकणामधली जी काय माती आहे ती थोडी भुसभुशीत असल्यामुळे सातत्याने तिथं ही कोलॅप्स होत आहेत. खरं तर माझ्या मते तिथं सगळीकडेच जशी कोकण रेल्वे करत असताना बोगदे केले तसेच बोगदे करायला पाहिजे होतं. जे कटिंग झालं ते कटिंग कोसळतं आहे, ही वस्तुस्थिती. आता ही टेक्निकल बाब आहे. बघा, आपला आता ग्रीनफील्ड हायवे होणार आहे रेडी रेवस, तो लवकर होईल कारण तो किनारपट्टीवरून होणार, जिथं जांभा दगड आहे आणि तिथं कटिंग केलं तरी ते कोसळत नाही. हा जो भाग आहे सह्याद्रीचा हा भुसभुशीत मातीने बनलेला आहे.
दीपकजी, निश्चितच आपण बघतो हे होते Deepak Kesarkar आपल्या बरोबर होते. आपण नाराज नसल्याचं जरी ते सांगत असले तरी आपण बघतोय की आता मात्र मतदारांसाठी काम करणार असल्याचं म्हटलं, आता ही नाराजी मात्र कशी दूर होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजिंक्य गुथेसह मनुश्री पाटील, Shreshth Maharashtra.